मी सांगितलं की मला काही दुसरं काम नको, काम द्यायचं असेल तर मला शेतीचं काम द्या. ज्या समाजाने मला शक्ती दिली, ज्या खेड्यापाड्यातल्या माणसांनी मला देशाच्या संसदेपर्यंत पोहोचवलं, या खेड्यापाड्यातल्या शेतकरी समाजाने मला चार वेळेला मुख्यमंत्री व्हायला शक्ती दिली, केंद्रामध्ये काम करायचं असेल तर त्यांच्या हिताची जपणूक करण्याची जबाबदारी मी फक्त घेणार, मला बाकीच्या कामात रस नाही. मला द्यायचं असेल तर शेती खातं द्या, आणि त्या शेती खात्याची जबाबदारी गेली दहा वर्ष मी सांभाळलो. आणि त्याचं कारण आहे की हा देश पुढे न्यायचा असेल तर या देशामध्ये सत्तर टक्के लोकसंख्या जी शेतीवर आहे त्यांच्या संसारामध्ये बदल झाला पाहिजे, त्यांची आर्थिक स्थिती बदलली पाहिजे, त्यांच्या हातामध्ये पैसा आला पाहिजे आणि त्यांची बाजारामध्ये जाऊन खरेदी करण्याची ऐपत वाढली पाहिजे. आणि ते करायचं असेल तर शेती आणि शेतकऱ्यांच्यावर अधिक लक्ष द्यायची आवश्यकता आहे. अनेक निर्णय आम्ही लोकांनी घेतले. शेतीमध्ये भांडवल कमी पडत होतं, गुंतवणूक होत नव्हती. अभ्यास केला का शेतीमध्ये भांडवल कमी पडतं, उद्योगांना आणि उद्योगपतींना कर्ज मिळतं का शेतकऱ्याला मुक्त हस्ते कर्ज मिळत नाही. हे सगळे अभ्यास केल्याच्या नंतर एक गोष्ट आमच्या लक्षामध्ये आली की या देशातले सत्तर टक्के शेतकरी हे कर्ज घ्यायला पात्र नव्हते आणि त्याचं कारण त्यांच्या डोक्यावर कर्जाचं ओझं होतं. ते ओझं जोपर्यंत जात नाही तोपर्यंत नवीन कर्ज मिळायचा त्यांचा रस्ता खुला होणार नाही. मी अनेक ठिकाणी सांगितलं की या देशामध्ये काही चांगलं काम केलं तर सव्वीस जानेवारीला या देशाचे राष्ट्रपती काही चांगलं काम करणाऱ्यांना पदव्या देतात. कोणाला पद्मश्री देतात, कोणाला पद्मभूषण देतात, कोणाला अधिक काम असेल तर पद्मविभूषण देतात आणि फारच उत्तम काम असेल देशाच्या पातळीवरचं तर भारतरत्न सुद्धा ही पदवी दिली जाते. आम्हा शेतकऱ्यांना न मागता एक पदवी मिळाली आणि त्या पदवीचं नाव आहे थकबाकीदार. सगळे थकबाकीदार. सातबाराचा उतारा बघितला ते लिहायला जागा नाही. सोसायटी आहे, बँक आहे, फार हुशार असला तर राष्ट्रीयकृत बँक सुद्धा आहे, सरकारी कर्ज सुद्धा आहे. जिथून मिळेल तिथे घेण्याच्या संबंधीचा प्रयत्न त्यांनी केला आणि निसर्गाचा कोप झाला, शेतीमालाची किंमत घसरली तर त्याची देण्याची परत करण्याची ऐपत ही पूर्ण प्रमाणात संपते. त्याचा दोष त्याच्या माथ्यावर मांडला येणार नाही.
आत्ता अलीकडच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये अनेक जिल्ह्यामध्ये तुमच्यासह काही गावांच्या मध्ये गारपीट झाली, सोन्यासारख्या हातात येणारं पीक उद्ध्वस्त झालं, घेतलेलं कर्ज देण्याची ऐपत राहिली नाही. काय चूक आहे त्या शेतकऱ्यांची? त्याच्या बाबतीत वेगळी भूमिका घेतली पाहिजे. आणि म्हणून या देशातला थकबाकीचा प्रश्न सोडवायला एका हुकमानं सत्तर हजार कोटीचं कर्ज माफ केलं आणि त्याची खाती कोरी केली. त्याची खाती कोरी केली एवढंच नाही तर त्याला कर्ज मिळवायची व्यवस्था केली. ज्या देशामध्ये थकबाकीदार होते त्या काळामध्ये पीक कर्ज शहाऐंशी हजार कोटी मिळत होतं, ते पीक कर्जात सात लाख कोटी मिळतं. पण मी काय तेवढं समाधान नाही, ते सात लाख कोटीचं व्याज कमी झालं पाहिजे. बारा टक्के पीक कर्जाचं व्याज आम्ही निकाल घेतला की ते खाली आणायचं, चार टक्क्यावर खाली आणलं. एक लाख रुपयेपर्यंत कोणी पीक कर्ज घेत असेल आणि वेळेवर परत करत असतील तर त्यांना शून्य टक्क्यांनी शून्य टक्के व्याजाने कर्ज द्यायचा निर्णय घेतला. आणि या सगळ्या गोष्टीच्यामुळे शेतकऱ्याची गुंतवणूक करण्याची ताकद वाढली. तो चांगलं बियाणं घेऊ शकला, खत औषधं घेऊ शकला, मेहनत करू लागला. आणि त्या सगळ्या गोष्टीचा परिणाम गेल्या वर्षी जो देश परदेशातनं धान्य आणत होता त्या देशाने दोनशे त्रेसष्ट दशलक्ष टन अन्नधान्य पिकवलं आणि भारताची तर गरज भागवली, भारतातून निर्यात केली, पण अन्न सुरक्षासारखा एक महत्वाचा कायदा करून गरीब माणसाला न्याय द्यायची भूमिका घेतली. दोनशे त्रेसष्ट दशलक्ष टन ठेवायला जागा नाही. हे का घडलं? शेतकऱ्याला मालाची किंमत दिली, त्याच्या डोक्यावरचे कर्जाचा बोजा उतरला. ज्या शेतकऱ्याला मी शेती मंत्री झालो त्यावेळेला गव्हाचं उत्पादन करणाऱ्या शेतकऱ्याला गव्हाची जी काही किंमत मिळत होती तर ती किंमत ती किती मिळत होती? ती किंमत मिळत होती चारशे पासष्ट रुपये क्विंटल, चारशे पासष्ट क्विंटल. ती आम्ही तेराशे केली. तांदळाची किंमत काय नाही बसावं बसा काय मागं बघतात. तांदळाची किंमत जी चारशे नव्वद रुपये क्विंटल होती साडीची किंमत, ती आम्ही साडे तेराशे केली. कापसाची किंमत अठराशे आणि एकोणीसशे रुपये क्विंटल होती, तो पाच हजार रुपये केली. ऊसाची किंमत जी बाराशे रुपये टन होती ती आज आम्ही अठराशे ते एकवीसशेच्या आसपास नेऊन पोहोचवली. या सगळ्या गोष्टीचा परिणाम शेतकऱ्याच्या हातामध्ये पैसा मिळाला. मी आत्ता एका वर्तमानपत्रामध्ये बघितलं, भाजपची एक जाहिरात होती आणि ती जाहिरात नरेंद्र मोदींचा फोटो घेऊन ती जाहिरात होती. त्या जाहिरातीमध्ये लिहिलं होतं, आमच्या हातामध्ये सत्ता द्या आणि महागाई कमी करू.
आणि महागाई कशाची? त्याचं चित्र काढलं होतं. ते चित्र कशाचं होतं? कांदे, बटाटे, ढोबळी मिरची, बाकीची मिरची, भाजीपाला, फळं, महागाई याच्यामुळे होती. त्या शेतकऱ्यांनी काहीतरी दोन पैसे मिळवायची परिस्थिती निर्माण केली तर महागाई झाली. त्याच्या मालाला चांगली किंमत मिळाली तर महागाई झाली म्हणून ओरडायचं. आणि ही मतं जी मांडतात आणि ही भूमिका जे घेतात त्यांचं धोरण शेतकऱ्याच्या हिताचं नाही आहे. आणि ज्यांचं शेतकऱ्याच्या हिताचं धोरण नाही त्यांच्या हातामध्ये आम्ही देशाची सूत्र कदापि देणार नाही. हा निकाल तुम्हाला या उद्याच्या निवडणुकीमध्ये घ्यायचा आहे. आणि त्यासाठी या निवडणुकीमध्ये भुजबळांच्या सारख्या एका कर्तृत्वान उत्तम प्रशासकाला त्याच्या घड्याळाच्या समोरचं बटन दाबून आपल्याला देशाच्या लोकसभेमध्ये पाठवायचे. मला आठवत आहे की एकदा कांद्याचे भाव कधीतरी वाढले तीन वर्षाच्या पूर्वी, तर भाजप शिवसेनेचे खासदार पार्लमेंटमध्ये गळ्यात कांद्याच्या माळा घालून आले आणि दंगा केला. त्यांनी हाऊसचं काम बंद केलं, घोषणा दिल्या, क्या कर रहे पवार साहब, कहाँ प्याज की कीमत गई, लोगों की आंखों में पानी आ रहा है. दंगा केला, हाऊस बंद पाडलं. मी या लोकांच्याकडे गेलो आणि म्हणलं, बाबा काही वेळेला असं घडतं की यंदाच्या वर्षी गारपिटीने शेकडो टन, हजारो टन का कांदा लोकांना फेकून द्यायला लागला, तो सडला, त्याची किंमत घसरली. त्यावेळी कोण त्याला हिंग लावून विचारलं? आणि कधीतरी एकदा पैसे त्याला मिळाले तर तुम्ही दंगा करता, गळ्यात त्या ठिकाणी माळा घालता. मला आश्चर्य वाटलं, जो खासदार या मतदारसंघातनं निवडून गेला तोही त्या ठिकाणी आंदोलनामध्ये सहभागी झाला होता आणि तोही त्या ठिकाणी घोषणा दिली. त्याला मी दिंडोरीचा, तो दिंडोरीचा खासदार.
तर राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष शरद पवार सिन्नरमध्ये छगन भुजबळ यांच्यासाठी प्रचार सभा घेतात.
लासलगाव असो, पिंपळगाव बसवंत असो, चांदवड असो, तुमचं गाव या ठिकाणचं असो, मनमाड असो, धुळे असो, या सगळ्या ठिकाणी कांद्याचं पीक हे जिल्हा शेतकऱ्यांचं पीक आहे. कधी तर त्याला दोन पैसे मिळतात आणि तो घरात कांद्याची माळ घालून येतो. हाऊस सुरू झालं. सभापतींनी सांगितलं की शेती मंत्र्यांनी उत्तर द्यावं, हे कशा किमती कमी होणार. हाऊस सुरू झालं, मी उभे राहिलो आणि
आणि सिन्नरमधल्या सभेवरती आपली नजर असणारच आहे. तुर्तास एक छोटासा ब्रेक घेतोय, बघत रहा कौल मराठी मनाचा.
मजदूर आहेत भारताचे मजबूत हात. मजदूर बंधू भगिनींना मिळतील मोफत औषधे आणि उपचाराचं संरक्षण, त्यासोबत पेन्शनची गॅरंटी सुद्धा. काँग्रेसची टीम आहे तुमच्या सोबत. प्रत्येक हातात शक्ती, प्रत्येक हातात प्रगती.
Rise above the ordinary. Macroman M Series Premium Inners. Live like a Macroman.
रोज रोज का power cut, nonsense.
Power cuts जिंदगी की खुशियां न छीन ले, इसीलिए V Guard inverter, digital U P S और battery, full time power, non stop खुशियां।
Renault Pulse. Life needs a pulse.
माझी मुलगी सैन्य दलात वरिष्ठ पदावर आहे, ती पवार साहेबांच्या महिला धोरणामुळे, म्हणून आपलं मत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला.
राष्ट्रवादी काँग्रेस, प्रत्येक पाऊल प्रगतीकडे.
राहुल, सॉरी अंकल, तुमच्या केसांवरून वाटलं तुम्ही राहुल आहात.
केस दिसतायत ना नॅचरल, मी पावडर डाय लावणं सोडून दिलं.
नवीन गार्नियर ब्लॅक नॅचरल्स ह्याचा नो अमोनिया क्रीम फॉर्म्युला करतो पंधरा मिनिटांमध्ये पांढरे केस गायब. आर्टिफिशियल लुक नाही, इतका नॅचरल की कलर करा आणि कुणाला कळणार पण नाही. नवीन गार्नियर ब्लॅक नॅचरल्स.
गार्नियर.
अरे दिल्लीपासून गल्लीपर्यंत भ्रष्टाचार चालतो, तरी सुद्धा तुम्ही वारंवार त्यांना परत परत निवडून देताच ना.
देशाची सर्वप्रथम हेवी ड्युटी ट्रॅक्टर रेंज.
तू येतो कसं याचा लावत होते शोध, तेवढ्यात त्यांना कोणास ठाऊक कसा झाला बोध.
फू बाई फू, नया है यह. पावर्ड बाय फ्रुटी. एकवीस एप्रिल पासून सोमवार मंगळवार रात्री साडेनऊ वाजता झी मराठीवर.
नवीन संतूर मॉइश्चराइज सॉफ्ट स्किन साठी ह्यामध्ये आहे खोलवर काम करणारं बदाम मिल्क आणि चंदन, जे तुमच्या त्वचेला मॉइश्चराइज करून बनवतात कोमल आणि मुलायम, ज्यामुळे तुम्ही दिसता तरुण वर्षानुवर्ष. नवीन संतूर मॉइश्चराइज सॉफ्ट स्किन साठी तुमचा संतूर दोन अनोख्या रूपांमध्ये.
Chevrolet introduces the Zero Worry offer. Now drive a new Chevrolet with zero down payment cost, zero maintenance cost and zero extended warranty cost. Visit your nearest dealer to know more.
Chevrolet, find new roads.
तुमचा आमचा श्वास भगवा, तुमचा आमचा ध्यास भगवा, महाराष्ट्राच्या मातीचा इतिहास सुद्धा भगवा. म्हणूनच या मराठी मातीत पुन्हा भगवा इतिहास घडवा.
आपल्यात फूट पाडणाऱ्यांना आता थारा देऊ नका. एकजुटीने मतदानाला उतरा आणि घरभेद्यांना धडा शिकवा.
मळमळतय नी, जळजळतय नी, ढवळतय नी, कळमळतय नी, विव्हळतय नी, तळमळतय नी, छळतय मला पोट. अरे घे ना धावती योग.
पहला शार्प शूटर शमशेर भोपाली, एक पत्ता चुन। पुलिस उसे किलिंग मशीन बुलाती है। कैसे हुआ उसका एनकाउंटर?
पन्नास वर्षांपूर्वी माझ्या आजीला एकच चॉईस होता, घर आणि संसार. आज माझी आई बँकेत मॅनेजर आहे आणि माझी मावशी गावात सरपंच. परिस्थिती कशी बदलली? उत्तर आहे काँग्रेस. आणि जर तुम्हाला हा प्रश्न पडला असेल की हे मी का सांगते, तर आधी हा विचार करा, मी कोणाच्या भविष्यासाठी मत देत आहे? हं?
चला विकासाला हात देऊया, काँग्रेसला मत देऊया.
ब्रेकनंतर पुन्हा एकदा जाऊयात थेट सिन्नरला, जिथे शरद पवार बोलतात.
कळलं ना? त्या गुडघ्याला बाशिंग आहे. हे नुसतं एवढं सोपं नाही. ही पद्धत या देशातल्या सामान्य माणसाला डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी मतदानाचा जो अधिकार दिला त्या अधिकारावर गदा आणण्याच्या संबंधीची भूमिका आहे. आम्ही ठरवू कोण प्रधानमंत्री पदाचा उमेदवार, लोक ठरवणार नाहीत. हे जर कोणी सांगत असेल तर ती गोष्ट या देशामध्ये कदापि आपण चालवून द्यायची नाही. हिटलरनी जर्मनीमध्ये अशीच एकदा लोकशाहीच्या माध्यमातून यश मिळवलं, देशाचा प्रमुख झाले आणि त्यानंतर त्या देशाच्या जनतेच्यावर अत्याचार करायला सुरुवात केली. जगाचा मोठा हुकुमशाह तो झाला, हजारो जीवला मारलं त्यांनी जीवे आणि सबंध देशाला उद्ध्वस्त करण्याचं पाप या हुकुमशाहींनी केलं. आज त्याच रस्त्यांनी जाण्याचा प्रयत्न भारतीय जनता पार्टी आणि हे त्यांचे प्रधानमंत्री पदाचे उमेदवार तुमचे मोदी साहेब हे करू पाहतात, हे कदापि आम्ही चालवून देणार नाही. ही भूमिका या निवडणुकीच्या निमित्तानं आपल्याला करायची. त्यासाठी ही निवडणूक अत्यंत महत्त्वाची. आपण ठरवलं तर शंभर टक्के या लोकशाहीवर घाला घालणाऱ्या शक्तीचा आपण पराभव करू शकतो. मला पूर्वी अलीकडच्या काळामध्ये माझं सिन्नरकडे फारसं येणं होत नाही, पण एक काळ असा होता की रुक्मिणीबाई वाजे या इथले आमदार होते, रामकृष्ण नाईक हे आमदार होते, सूर्यभान गडाख आमचे सहकारी ते इथले आमदार होते, तुकाराम दिघे दिघोळे हे या ठिकाणी आमदार होते, मंत्रिमंडळात मंत्री पण होते. आणि अलीकडच्या काळामध्ये माणिकराव कोकाटे हे आमदार म्हणून या ठिकाणी काम करतात. या सगळ्यांच्या बरोबर आम्ही लोकांनी काही भूमिका घेतली, त्या भूमिकेला तुम्ही पाठिंबा दिला.
तुम्ही पाठिंबा दिला त्यामुळे महाराष्ट्राचं राज्य आम्ही चालवू शकलो. तुमच्या पाठिंब्यावर महाराष्ट्रातले अनेक प्रश्न हे सोडवण्याच्या संबंधीची खबरदारी आम्हाला घेता आली. मग ते औद्योगिक वसाहत असेल, आणखीन काय कार्यक्रम असतील, ते सगळे आम्ही राबवू शकलो. त्याचं मुख्य कारण सिन्नर तालुक्याने निवडणूक आल्याच्या नंतर मोठ्या मनाने आम्हा लोकांना नेहमी साथ दिली. ती साथ देण्याची आवश्यकता या वेळेला आहे. मी तुम्हाला शब्द देतो, या तालुक्याच्या विकासाच्यासाठी माणिकराव कोकाटे आणि त्यांचे सगळे, मग ते काँग्रेसमधले असतील, राष्ट्रवादीमधले असतील, पीपल रिपब्लिकनमधले असतील, रिपब्लिकनमधले असतील, या सगळ्यांना इथल्या विकासाच्यासाठी शक्ती देणं, पाठिंबा देणं, दिल्लीची टोटल मदत ही यांच्या पाठीशी उभी करणं, हे काम आम्हा लोकांच्याकडून निश्चित होईल हा विश्वास या ठिकाणी देतो आणि पुढच्या सभेला जायला परवानगी.
या ठिकाणी.
तर आघाडीच्या काळात शेतकऱ्यांसाठी कोणकोणत्या विशेष योजना करण्यात आल्या याची माहिती कृषी मंत्री शरद पवार यांनी दिलेली आहे. राष्ट्रवादी काँग्रेसचे उमेदवार नाशिकमधले छगन भुजबळ यांच्या प्रचारासाठी सिन्नरमध्ये जाहीर सभेचं आयोजन करण्यात आलं होतं. एक छोटासा ब्रेक घेतो, यानंतर बघत रहा कौल मराठी मनाचा.